मित्रांनो, या ठिकाणी तुमच्यासाठी खुशखबर आहे. या ठिकाणी मला मित्राने मग एक कमेंट केली होती, बऱ्याच जणांनी कमेंट केलेल्या होत्या की त्या ठिकाणी जे आहे ते सांगितलं होतं की आम्हाला कमीत कमी साडेतीनशे चारशेच्या आसपास सिलिंग फॅन असेल तर या ठिकाणी ऑनलाईन सांगा. तर या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो मित्रांनो, मी त्याच विषयावर आजचा व्हिडिओ बनवला आहे की तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे फक्त आणि फक्त तीनशे एकोणतीस रुपयात जे आहे ते सिलिंग फॅन, ते बी रिमोट कंट्रोल. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात तीनशे जे आहे ते तीनशे एकोणतीस रुपये या ठिकाणी दिलेले आहेत. तो पण आहे तो रिमोट कंट्रोल फॅन या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे अगदी तीनशे एकोणतीस रुपयात. हे जे लिंक जे आहे ते आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन दिलेले आहे, तुम्ही क्लिअरली पाहू शकतात. अगदी मध्ये तीनशे एकोणतीस रुपयात हा तुम्हाला घरपोच फॅन मिळून जाणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही ऑर्डर करण्यासाठी आपल्या ते व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तुम्ही क्लिअरली त्या ठिकाणी जे आहे ते पाहू शकता. जे आहे तुम्हाला संपूर्ण माहिती त्या ठिकाणी भेटून जाणार आहे. तुम्हाला मागवायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, त्यातून तुम्ही मागवू शकता. त्या ठिकाणी पाहू शकतात झिवा कॉम्प्लेट विंच ऑटो ब्रेम फ्रेम या फॅन आहे. त्यानंतर या ठिकाणी स्मार्ट रिमोट आहे. या ठिकाणी रिमोटमध्ये स्टेप काय दिले आहे, sleep mode, timer, L E D, boost mode असे ऑप्शन पण या ठिकाणी तुम्हाला रिमोटमध्ये पाहायला मिळणार आहे. फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपये हा तुम्हाला रिमोट कंट्रोल फॅन भेटून जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला कसल्याही प्रकारचे काही कुठं जायची गरज नाही, तुम्ही अगदी घरी बसल्या तुम्ही हे ऑर्डर करू शकता तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून. तुम्हाला काही करायची गरज नाही. या ठिकाणी आपल्या व्हिडिओच्या खाली जायचं आहे डिस्क्रिप्शनमध्ये, या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट जे आहे ते तीनशे एकोणतीस रुपयाचा सिलिंग फॅन रिमोट कंट्रोलचा मागवू शकता, अगदी तीनशे एकोणतीस रुपयात. आता हा झाला व्हाईट कलरचा तीनशे एकोणतीस रुपयाचा. आणखीन एक तुम्हाला दाखवतो रिमोट कंट्रोल, या ठिकाणी पाहू शकतात झिवा कम्प्लेटल विंच या ठिकाणी पाहू शकतात remote control wireless port smart A G operator या ठिकाणी पाहू शकतात, जे आहे तीनशे एकोणतीस रुपयामध्ये. तर हा फॅन पण तुम्हाला फक्त तीनशे एकोणतीस रुपयात बसणार आहे. तर ह्यात पण तुम्हाला ह्या रिमोटवरती तुम्हाला स्लीप मोड आणि बूस्ट मोड भरपूर ऑप्शन ठिकाणी भेटून भेटू शकतात. तर या ठिकाणी पाहू शकतात मित्रांनो, जे आहे ते स्लीप मोड, टायमर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. हे जी ए फॅनचं जी कंप कंपनी आहे ती या ठिकाणी झिवा आहे. ते या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला जे आहे त्या रिमोट कंट्रोल फॅन या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्या ठिकाणी अशा प्रकारचा रिमोट कंट्रोल फॅन आहे, तुम्ही क्लिअरली बाय करू शकतात. बाय करण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते अशा प्रकारे तुम्ही जे आहे ते मागवू शकतात फॅन. त्यामुळं असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की पुढं पण तुम्हाला जे घरी बसल्या तुम्हाला अगदी कमी पैशात ज्या वस्तू बसतील ते तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे काय या ठिकाणी उन्हाळ्यातील कुठले ऑफर येतात त्या ठिकाणी त्या ऑफरबद्दल तुम्हा तुम्हाला घरी बसल्या पाहायला ऑफर मिळतील.
त्यामुळे या ठिकाणी व्हिडिओ थोडा पण आवड असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि असेच तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील, तुम्हाला काही खरेदी करायची असेल तर कमी किमतीत पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुम्हाला नक्कीच त्याचं कमी किमतीमध्ये तुम्हाला तुम्हाला अगदी घरी पोहोच या ठिकाणी मिळण्याची या ठिकाणी तुम्हाला माहिती देईल. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. भेटत नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.